मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या 5 जागांवरती निवडणूक प्रक्रिया जाहीर करण्यात आली. विधान परिषदेचे 5 आमदार विधानसभेत निवडून गेल्यामुळे या रिक्त जागांवरती निवडणूक होणार आहे. आता या विधान परिषदेवरती कोणत्या नेत्यांना संधी मिळणार याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. ही विधान परिषदेची निवडणूक कधी होणार आहे व कोणते नेते विधानसभेत निवडून गेल्यामुळे या जागा रिक्त झाल्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. महाराष्ट्रात काही दिवसापूर्वीच विधानसभा निवडणूक पार पडल्या. यामध्ये महायुतीने चांगलं यश मिळवलं व सत्ता स्थापन केली. पण महायुती व महाविकास आघाडीमधील काही नेते विधानसभेत निवडून गेल्यामुळे या जागा रिक्त झाल्या आहेत. यामध्ये अमिषा पाडवी, गोपीचंद्र पडळकर, रमेश कराड, राजेश विटेकर आणि प्रवीण दोडके यांचा समावेश आहे. हे 5 आमदार विधानसभेवरती निवडून गेले असल्यामुळे विधान परिषदेवरती या 5 जागा रिक्त झाल्या होत्या आणि या 5 जागांसाठीच निवडणूक प्रक्रिया जाहीर करण्यात आली. यामध्ये 10 मार्च ते 17 मार्च दरम्यान अर्ज भरण्याची तारीख असेल. 18 मार्च रोजी अर्ज छाननी होईल, तर 20 मार्च रोजी अर्ज मागे घेण्याची तारीख असेल. 27 मार्च रोजी या निवडणुकीचे मतदान प्रक्रिया पार पडेल व संध्याकाळी मतमोजणी होऊन निकालही जाहीर होईल. आता या विधान परिषदेच्या 5 जागांवरती कोणत्या नेत्यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडते याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी कोणत्या नेत्यांना संधी मिळायला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.